नमस्कार, मी Rahul Kulkarni, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते श्री विश्वास पाठक यांना मी ह्या देशातल्या केंद्रीय यंत्रणा ह्या कशा कॉम्प्रोमाइज झालेल्या आहेत आणि जर असं होत असेल आणि अशी लोकांची धारणा असेल तर तुम्ही सुमोटो स्वतःहून जे Rahul गांधी म्हणतायत त्या प्रकरणामध्ये तक्रार का दाखल करत नाही? तुम्हीच तक्रार दाखल करा की बॉम्बे सेंट्रलच्या संदर्भामध्ये मी इलेक्शन कमिशननी. तर त्याच्यावरती ते असं म्हणाले की तुमच्यासारखे लेफ्ट लिबरल जे पत्रकार आहेत त्यांनी देशाचं खूप नुकसान केलं आहे. पण आज निवडणूक आयोगाचं जे वर्तन आहे ते वर्तन बघता Rahul गांधी यांनी आपण असं जरी गृहीत धरलं की केंद्रीय यंत्रणा ज्या आहेत त्या कशा कॉम्प्रोमाइज झालेल्या आहेत असा एक पॉलिटिकल अजेंडा राबवायचं ठरवलं आहे, तरीसुद्धा ह्या देशातली जी स्वायत्त यंत्रणा आहे की ज्या यंत्रणेनं नव्वदच्या दशकामध्ये टी एन शेषनसारखा निवडणूक आयुक्त बघितला आहे, ज्या निवडणूक आयोगानं दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी धर्माचा वापर निवडणुकीच्या प्रचारामध्ये केला म्हणून त्यांना मतदान करण्यापासून वंचित केलं होतं किंवा शिवसेनेच्या निवडून आलेल्या उमेदवाराची उमेदवारी रद्द केली होती, त्याच निवडणूक आयोगाचं आजचं जे वर्तन आहे ते किती संशयास्पद आहे असं मानायला पूर्ण वाव आहे. आणि म्हणून आज जेव्हा देशाच्या संसदेपासून ते निवडणूक आयोगापर्यंत विरोधी पक्ष मोठा मार्च काढतायत आणि निवडणूक आयोग कसा कॉम्प्रोमाइज आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतायत, त्यात तथ्य नाही आहे असं म्हणणं हे खूप धाडसाचं ठरेल. माझ्या हातामध्ये श्री Rahul गांधी यांना महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगानं जी नोटीस बजावली आहे त्याची कॉपी आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवेन, कारण कर्नाटक पाठोपाठ महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगानं त्यांना नोटीस बजावली आहे आणि म्हटलं की तुमचं म्हणणं जे आहे ते मांडा. पण हे करत असताना निवडणूक आयोगानं स्वतःची जबाबदारी मात्र कशी झटकली आहे हे आपल्याला पाहता येईल. आणि मग निवडणूक आयोगाचं अलीकडचं वर्तन हे कसं संशयास्पद आहे ह्याबद्दलची काही मी उदाहरणं तुम्हाला देईल. आता हे करत असताना हा जो Rahul गांधी यांनी सात तारखेला एक प्रकारे बेंगळुरू सेंटरमधल्या मतदार यादी संदर्भातला जो मुद्दा मांडला त्याचा आजचा चौथा दिवस आहे. आणि म्हणून डे फोरमध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी म्हणजे हा पण एक बेजबाबदारपणा आहे की श्री शरद पवार यांनी एक आरोप केले आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे साठ जागा मॅनेज करून देतो असं म्हटलं होतं, तर तुम्ही त्याच वेळेला फौजदारी संहितेअंतर्गत कारवाई करायला हवी होती किंवा आज तरी ह्या संदर्भामध्ये तुम्ही गुन्हा दाखल करायला हवा. किंवा श्री Rahul गांधी यांनी त्यांच्याकडचे जे पुरावे आहेत ते शपथपत्राच्या आधारावरती निवडणूक आयोगाकडे द्यायला काहीही हरकत नाही. हा एक वेगळ्या प्रकारचा दुटप्पीपणा आहे की मी संसदेत जाऊन शपथ घेतली वगैरे. आता हे गृहीत धरून सुद्धा म्हणजे त्यांनी एक नेरेटिव्ह उभा केलं आहे आणि त्या नेरेटिव्हमध्ये लोकांनी ठरवावं अशा पद्धतीचा भाव आहे. कायद्याच्या दृष्टीने ह्याला काही अर्थ नाही. आणि म्हणून निवडणूक आयोग कसा बालिशपणे वागतो हे म्हणत असताना ह्या नेत्यांनी सुद्धा कायद्याच्या दृष्टीने ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहेत ते करत नाहीत हे आवर्जून सांगायला हवं. So office of chief election officer Maharashtra त्यांनी नोटीस दिली आहे Rahul गांधी यांना, Shri Rahul Gandhi honourable member of parliament वगैरे वगैरे, subject reminder.
त्यांनी त्या विषयाला म्हटलं की आम्ही तुम्हाला आठवण करून देतोय. काय? तुमची जी प्रेस कॉन्फरन्स आहे सात तारखेला, this is to draw your kind attention to the office communication dated seven eight twenty twenty five referring to statement made by you during the press conference held on seven eight twenty twenty five pertaining to alleged inclusion of ineligible electoral and exclusion of eligible electoral in the electoral rolls of Maharashtra. म्हणजे तुम्ही जे आमच्यावर आरोप केलेत की काही अपात्र लोकांची नावं मतदार यादीमध्ये घातली आणि काही पात्र लोकांना मतदार यादीतनं बाहेर काढलं. In the aforementioned letter you are requested to furnish the particulars of the electoral concern along with duly signed declaration oblique oath rule twenty oblique three B of Registration of Electoral Rolls nineteen sixty. जे कर्नाटकच्या इलेक्शन कमिशननी केलं तेच महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशननी केलं आणि Rahul गांधींना सांगितलं की तुम्ही आम्हाला शपथपत्रावरती तुम्ही जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याची माहिती द्या. आणि आक्षेपाचा भाग इथेच आहे. त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि देशातल्या स्वायत्त संस्थेबद्दल अत्यंत गंभीर आणि सर्वसामान्य लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास वाटावा अशा पद्धतीचे पुरावे दिल्यानंतर इलेक्शन कमिशननी Rahul गांधी यांना प्रश्न न विचारता ह्या संदर्भामध्ये त्यांचं जे काही म्हणणं आहे त्याचं प्रेस कॉन्फरन्स घेऊन खुलासा करायला हवा होता. आणि अनेक वेळेला स्वतःचा जो प्रोॲक्टिव्हनेस आहे, खास करून तीनपैकी एका सदस्याच्या निवडीच्या वेळेला जो प्रोॲक्टिव्हनेस इलेक्शन कमिशननं दाखवला होता तो इथे पण दाखवणं गरजेचं होतं, तो त्यांनी केलं नाही. आणि म्हणून आत्ता वेगवेगळ्या केंद्रीय संस्था ज्या संशयाच्या घेऱ्यात आहेत त्यात सगळ्यात जास्त इलेक्शन कमिशन संशयाच्या घेऱ्यात आहे, कारण त्यांनी ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला ते जे काही ट्रिपल टेस्ट आहे ती लावून एकनाथ शिंदे यांना पक्ष नाव वगैरे सगळं बहाल करून टाकलं, जे त्यांनी अजित पवार यांच्याबद्दल केलं, आणि आता हा प्रोलॉंग सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू असलेला लढा आहे. म्हणजे केंद्रीय तपास यंत्रणा, केंद्रीय संस्था आणि सर्वोच्च न्यायालय हे जे कॉम्प्रोमाइज झालेलं आहे असा जो विरोधी पक्षांचा दावा आहे त्याच्यात आधार नाही असं काही म्हणायचं कारण नाही. त्याचं कारण हे आहे, जेव्हा Rahul गांधी यांनी तुमच्यावरती आरोप केलेत त्याच्यानंतर स्पष्टपणे येऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊन Rahul गांधींनी मांडलेल्या प्रत्येक मुद्द्याला प्रतिवाद करण्याची जबाबदारी इलेक्शन कमिशनची असून ते उलटं करतायत, Rahul गांधींना नोटीस देत आहेत. आणि हा आमचा डे वनपासूनचा स्टँड आहे की हे चूक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा कर्नाटकमधल्या त्या एका महिला मतदारासंदर्भामध्ये Rahul गांधींनी असं म्हटलं की त्या महिलेने दोन तीन वेळेला मतदान केलं आणि आता कर्नाटक इलेक्शन कमिशनने असं म्हटलं की we verified आणि आम्हाला हे माहिती आहे की त्या महिलेने केवळ एकच वेळेला मतदान केलं आहे. जर हा तुमचा स्टँड तुम्ही दिलेल्या नोटिसीमध्ये मांडत आहात तर तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे देशाला का सांगू नये?
आता आज तर पुढं तर फारच गमतीशीर गोष्ट घडली आहे आणि त्याच्यातनंच इलेक्शन कमिशनच्या विश्वासार्हतेला एक मोठा कसा डाग लागतोय ते आपल्याला दिसेल. श्री नितीन गडकरी यांची एक प्रेस कॉन्फरन्स झाली होती, त्यातला जो व्हिडिओ आता विरोधी पक्ष ट्विट करतायत तो व्हिडिओ असा आहे की माझ्या मतदारसंघातले साडेतीन लाख मतदार इलेक्शन कमिशनने वगळले आणि ते वगळत असताना माझे जवळचे नातलग पण वगळले आणि मग तो व्हिडिओ काल विरोधी पक्षांनी ट्विट केला आहे. त्याचं त्याचं साधं उत्तर इलेक्शन कमिशनकडं असं असायला हवं की इलेक्शन कमिशनची स्वतःची काहीच यंत्रणा नाही आहे. इलेक्शन कमिशन जी यंत्रणा वापरते ती राज्याची यंत्रणा असते, महसूल यंत्रणा प्रॉबेबली, शिक्षक, ते कृषीचे लोक यांच्या माध्यमातून इलेक्शन कमिशन काम करतं. सो इलेक्शन कमिशनला दोष देण्याच्या आधी ह्या यंत्रणा म्हणजे कर्नाटकच्या केसमध्ये तिथे तर आता काँग्रेसचंच सरकार आहे, पण हे न सांगता श्री नितीन गडकरी यांनी जो व्हिडिओ रिलीज केला आहे तो न देता सर्वोच्च न्यायालयामध्ये आता इलेक्शन कमिशननी फार आश्चर्यकारक जो स्टँड घेतला आहे त्याच्याबद्दल आता खरं तर प्रश्न विचारायला हवेत. आणि मतदार याद्यातला हा जो घोळ आहे त्या घोळाबद्दल आत्ता वेगवेगळ्या पद्धतीचे जे तर्क लढवले जात आहेत त्या तर्काबद्दलची चर्चा व्हायला हवी आणि त्यामुळेच इलेक्शन कमिशनबद्दल आत्ता जे प्रश्न उपस्थित होत आहेत ते का लॉजिकल आहेत असं वाटतं. निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयामध्ये एक प्रतिज्ञापत्र दिले, I have a copy of it. वगळलेल्या मतदारांची यादी प्रसिद्ध करणं हे अनिवार्य नाही आहे असं इलेक्शन कमिशन म्हणतं, हे साफ चूक आहे. काय झालं आहे की सध्याच्या नियमानुसार मसुदा मसुदा मतदार याद्यामधून वगळलेल्या मतदारांची यादी प्रसिद्ध करण्यास आपण बांधील नाही असं निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं. बिहारमध्ये राबवण्यात आलेल्या फेरतपासणी, ज्याला एस आर आर असं म्हणतो, संबंधित प्रकरणामध्ये न्यायालयानं हे शपथपत्र दाखल केलं आणि एस आय आरच्या मागण्या काय आहेत बघा, ए डी आरच्या मागण्या म्हणजे जे पिटिशनर आहेत त्यांना त्यांच्याबद्दल पण खूप मोठं प्रश्नचिन्ह इलेक्शन कमिशनने उपस्थित केलं आहे. मसुदा या मतदार यादीत कोणत्याही व्यक्तीचं नाव समाविष्ट न केल्यास त्याची कारणं देणं कोणत्याही नियमाने वैधानिकरित्या अनिवार्य नाही असं आयोगाने म्हटलंय. त्याचप्रमाणे मतदारांचं प्रगणन अर्ज कोणत्याही कारणामुळे प्राप्त झाला नाहीत याची मतदान केंद्रनिहाय यादी राजकीय पक्षांना दिलेली असते, which is true आणि खरं आहे. तर वगळलेल्या मतदारांची स्वतंत्र यादी प्रसिद्ध करावी आणि ही नावं वगळण्याची कारणं प्रसिद्ध करावीत असे निर्देश निवडणूक आयोगाला द्यावेत अशी मागणी कोणी केली होती? ए डी आर हे नाव नेहमी चर्चेत असतं, असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स, आणि ह्याच्यावरती अजब तर्क लढ लढवला इलेक्शन कमिशन, असं करणं शक्य नाही वगैरे, ते तांत्रिक मुद्दे काय ते कळतील, पण पुढं ए डी आरच्याच हेतूवर शंका घेतली. ए डी आरनं अर्ज दाखल करण्यामागचा हेतू वाईट आहे असं इलेक्शन कमिशन म्हणतंय. डिजिटल, मुद्रित आणि समाज माध्यमावर खोटं कथन तयार करून निवडणूक आयोगाची प्रतिमा मलिन करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, असे प्रयत्न त्यांनी यापूर्वीही केले आहेत असा आरोप आयोगानं केला आहे. आपण आयोगाच्या बाजूने विचार करू की या आरोपामध्ये तथ्य आहे.
ई डी आरला इलेक्शन कमिशनची प्रतिमा टार्निश करायची आहे. श्री Rahul गांधी यांना केंद्र सरकार आणि त्यांच्याबद्दलचे असंख्य प्रश्न उपस्थित करायचे आणि इलेक्शन कमिशनची प्रतिमा खराब करायची. So what is your primary responsibility? ह्या केसमध्ये जे जे आरोप Rahul गांधी यांनी केलेले आहेत त्याबद्दल स्वच्छपणे देशासमोर येऊन तुम्ही हे हे मुद्दे आहेत, हे हे Rahul गांधी यांनी म्हटलं होतं, प्रत्यक्षात वस्तुस्थिती असं आहे हे सांगायला पाहिजे ना की Rahul गांधी यांना तुम्ही शपथपत्र पाठवा म्हणून नोटिसा बजावणं किंवा ई डी आरच्या हेतूवरती संशय घ्यावा. आणि हे असं म्हणण्याचं कारण काय की गेल्या काही वर्षामध्ये इलेक्शन कमिशनचं वर्तन हे अत्यंत संशयास्पद आहे. म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये आत्ताच्या आणि त्याच्या आधीच्या पण खुद्द पंतप्रधानांनी वेशभूषेवरून काय शब्द वापरले होते, म्हणजे मुसलमानासंदर्भामध्ये पंतप्रधानांची भाषा काय होती किंवा हनुमान चालिसा संदर्भामध्ये पंतप्रधानांनी काय भाषा वापरली होती, असं असूनसुद्धा ज्या निवडणूक आयोगानं कोणे एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांना निवडणूक मतदान करण्यापासून वंचित केलं होतं, त्याच निवडणूक आयोगानं ह्या सगळ्या प्रकरणाकडे डोळेझाक केली. भारतीय जनता पार्टीचे नेते जे अत्यंत बेताल आणि धर्मात ध्रुवीकरण करण्यासाठी भाषा वापरतात त्यापैकी एकाही नेत्याला नोटीस दिली नाही. नोटिसा दिल्या त्या विरोधी पक्ष नेत्यांना आणि त्याची उत्तरं मागितली. मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी जे टप्पे केले ते टप्पे हे केंद्रीय भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना प्रचारात मदत व्हावी ह्यासाठी केले होते असा जो आरोप केला होता त्यात तथ्य नाही असं कोण म्हणेल, कारण त्याच निवडणूक आयोगाने नंतर महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा एकाच टप्प्यामध्ये घेण्याचा भीमपराक्रम केलेला आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाचं वर्तन हे अलीकडच्या काळामध्ये निश्चित संशयास्पद आहे. पण having said this, Rahul Gandhi यांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपामध्ये तथ्य वाटत नाही. त्याचं कारण आहे की त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं निवडणुका घेतल्या जातात त्यासाठी प्रत्येक राज्याची यंत्रणा कामाला येत असते आणि त्या यंत्रणेमध्ये केवळ भारतीय जनता पार्टीलाच मानणारे लोक आहेत असं मानायचं काहीही कारण नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशननी हा जो पोरकटपणा सुरू केलेला आहे तो बाजूला ठेवून ह्या देशातल्या नागरिकांच्या मनामध्ये जे जे संभ्रम तयार झाले त्याबद्दलचं उत्तर देणं अपेक्षित आहे, ते ते करताना दिसत नाहीत. आणि म्हणूनच या सगळ्या लढ्याकडं आपलं खूप बारकाईने लक्ष आहे. यातले कायदेशीर पेच, नियम, मी आधी पण सांगितलं की Rahul गांधी यांची ती जबाबदारी आहे कायदेशीर की त्यांनी शपथपत्र देणं. आता आता तेच तोच नियम शरद पवार यांच्याबद्दल पण लागू होतो. फक्त आपला प्रॉब्लेम काय की आपण ज्या कुठल्या पॉलिटिकल विचारधारेला अलाईन असतो त्या विचारधारेच्या संदर्भामधले जे मुद्दे आहेत तेवढेच आपल्याला भावतात आणि प्रतिपक्षाच्या संदर्भातले मुद्दे मात्र आपल्याला टोचतात. आणि ही या देशातली सध्याची सामाजिक स्थिती आहे. थांबूया आपण इथे. जेवढं परफेक्ट विश्लेषण कायद्याच्या दृष्टीनं करणं शक्य आहे तेवढं आपण करू आणि तुम्ही ते पाहता, तुम्हाला ते आवडतंय त्याबद्दल thank you so much.